मुख्यमंत्री साहेब नमस्कार. मी सुप्रिया सिद्धार्थ कदम, बेस्टमध्ये मातेश्वरी अर्बन ट्रान्सपोर्ट सोल्युशन या ठेकेदार मार्फत प्रतीक्षानगर आगार येथे कंडक्टर या पदावर मी रजू आहे. मी सध्या 7 महिन्याची प्रेग्नंट असून माझे पती 4 महिन्यांपूर्वी मला फसवून सोडून गेले आहेत. माझी आर्थिक आणि मानसिक परिस्थिती ढासळली असल्याने मला कामाची खूप गरज आहे. मी प्रेग्नंट अवस्थेत कंडक्टरचे काम करणे कठीण असल्याने व्यवस्थापनेकडे हलक्या ड्युटीची वारंवार मागणी करत होते. मी आतापर्यंत 3 अर्ज व्यवस्थापक वाजपेयी आणि मुख्य कार्यालयामध्ये रवी शेट्टी यांना अर्ज दिले तरी सदर अर्जाची मला पोच पावती पण दिली नाही. श्री वाजपेयी यांच्याकडे अर्जाची चौकशी केली असता त्यांनी मला उद्धटपणे बोलले की तू काय मला विचारून गरोदर झाली नव्हतीस, तुझ्यासारखे 56 स्टाफ रोज येतात आणि रोज जातात. तुला कामाची गरज असेल तर कंडक्टर म्हणून काम कर, नाही तर घरी बस, तुझी गाडी दुसरा कोण पण करेल, असे कळवले आणि लगेच गाडीही काढून घेतली. त्याचप्रमाणे माझा दिवाळी बोनसही अजून अडवून ठेवण्यात आला आहे. मी आपणास कळवू इच्छिते की मला या अवस्थेत कोणी नोकरी देणार नाही, म्हणून मला इतर पर्याय नसल्याने प्रत्येक महिन्यात जबरदस्ती घाबरत घाबरत त्रास होत असताना सुद्धा काही दिवस कंडक्टरची ड्युटी करत आहे. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब, मी माझी व्यथा समजून घेऊन आपल्या लाडक्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती. धन्यवाद.